पाचही ऐकायचे, हे सांगू काय हरकत नाही, पाचही सांगू. देवी पहिलं कारण ऐका, प्रत्येक गोष्टी मागं कारण आहे. जगामध्ये कोणतीच गोष्ट, मला अमेरिकेवरून फोन यावा आणि त्यांनी मला विनंती करावी की महाराज तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या त्या मोताळा गावी जाऊन कथा करावी, किती योगायोग आहे का नाही? याच्या मागं सुद्धा काहीतरी कार्यकारण भाव आहे. विनाकारण कोण, पाच कारण आहेत त्या मागं. विनाकारण देवानं राम अवतार राम धारण नाही केला. कोणते कारण आहेत ऐका. पहिलं कारण, भगवान शंकर पार्वती जय विजय हे जे देवाचे द्वारपाल आहेत त्यांना एकदा सनत कुमारांनी श्राप दिला म्हणून विष्णूला राम व्हावं लागलं. तो म्हणजे राम अवतार पाहायचा. हे झालं पहिलं कारण. दुसरा दुसरं कारण, देवाला राम त्यामध्ये ताकद असते बघा. खरं रूप दाखव तुझं, कोण आहेस तू? त्यावेळेला भगवान विष्णू आपल्या मूळ स्वरूपात आले. वृंदा घाबरू नकोस, मी आहे. अरे देवा, एवढ्या खालच्या थराला गेलास, माझ्या पतीचं रूप घेऊन आलास आणि तुझ्यामुळं माझी माझा पती मारले गेलाय, माझा पती. हो, लक्षात ठेव, ही पतिव्रता वृंदा तुला आज श्राप देते. माझ्या पतीच्या गैर तू माझ्या पतीच्या गैरहजेरीमध्ये आलास, तसाच माझा पती पुढच्या जन्मामध्ये तुझ्या गैरहजेरीमध्ये येईल आणि तुझी पत्नी चोरून नेईल. म्हणजे तोच जालंधर पुढच्या जन्मामध्ये रावण झालेला आहे आणि भगवान विष्णूला राम अवतार धारण करावा लागला. का राम व्हावं लागलं? हे झालं दुसरं कारण. दुसरं पहा, त्या स्वयंभू मनु आणि शतरूपेने कठोर तपश्चर्या केली. कठोर तपश्चर्या केल्यावर देव प्रसन्न झाले आणि देवानं मागण्याला सांगितलं काहीतरी मागा. त्यावेळेला त्या शतरूपेनं काय मागितलं पहा, देवा मला तुमच्यासारखा पुत्र पाहिजे. देव म्हणले माझ्यासारखा जगात दुसरा कोणी नाही, माझ्यासारखा मीच. म्हणजे मग तुम्हीच माझ्या पोटी जन्म घ्या. तीच शतरूपा कौशल्या झाली आणि कौशल्याचा राम म्हणून जन्माला आले. त्या मनुला मागायला सांगितलं, मनुला, त्या शतरूपेच्या नवऱ्याला, मनु माग. म्हणले देवा तुमच्या विरहामध्ये तुमचं नाव घेत घेत मला मरण यावं तुमच्या विरहामध्ये. तोच मनु आणि शतरूपा पुढे दशरथ आणि कौशल्या झाले. कौशल्याची मागणी पूर्ण केली पोटी जन्म घेऊन, आणि दशरथाची देखील मागणी पूर्ण केली, विरहामध्ये मरण आलं त्या मनुला म्हणजे दशरथाला. चला, हे झालं चौथं कारण. पाचवं कारण, एक कैकई देशाचा ना सरदार. त्यावेळी हजारो ब्राह्मणांनी त्या प्रताप भानू राजाला श्राप दिला. त्याचा भाऊ सांगितला मी अरिमर्दन आणि प्रताप भानू.
अरे ब्राह्मणाला तुम्ही मांसाचं भोजन घालता, तुमच्या कुळामध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये तुमचं कुळ नष्ट होईल, तुमचा कुळ चालवणारा कोणी शिल्लक राहणार नाही आणि पुढच्या जन्मी राक्षस व्हाल राक्षस. हजारो ब्राह्मणांनी शाप दिलेला खरा ठरवण्यासाठी तोच प्रताप भानू आणि अरिमर्दन पुढं रावण आणि कुंभकर्ण झाले. असे पाच कारण भगवंताच्या अवताराचे सांगितलेले आहेत. पाच कारण. या पाच कारणापेक्षाही.